हाय नमस्कार. बघा म्या नमस्कार म्हणलं, लाईट आली. हो काय का तो तिथं पण वर हे झालंय, वर चिर पडली चिर, त्याला वरून हे करावं लागल. नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. स्वयंपाक चाललाय स्वयंपाक. हो का आमच्या ताई चपात्या लाटून देते ते आणि पियावर चपात्या वाचते. चपात्या चालल्या चपात्या कालवण तीन लय जोरात बेत आहे भावा बहिणींनो. करायचा आणि खायचा आहे आता मस्त पैकी असा. तर म्हणलं चला, म्हणलं मी पण थोडी मदत करू लागती. मी पण नाही कर मी नाही काय करत, मी सोडून दिलाय परपंचा. काय सांगायचंय तुम्हाला भावा बहिणींना, परपंचा म्हणजे खाणं पिणं करणं सगळं सोडून दिलंय. जमतंय का? माझी लय भारी चपाती असते असलीच रपाळ्याची रपाळ्या. आमच्या ताईलाही नाजूक करते ते आमच्या जाऊबाई, म्हणजे पाताळ असते त्यांच्या चपात्या.
अरे बेलण्याने बेलण्याने गेलाय ना माझा सामान.
बघू बघ बरं मी लाट जमतंय का त्या पळपुटा खाली पाहिजे होतं ते ह्याला.
गेलं गॅस ना
नाही नाही ही पळपुटा खाली घसारतं ना ती पळपुट.
खाली काहीतरी पाहिजे.
काय अलीकडे भाकरी तुकडं खाऊ वाटत नाही अहो
नसल्या कशाला दुखायला लागत नाही माझं.
मला. नाही मला आहे ना माझं जरा जेवणच तुटलं या काय म्हणा.
काय करायचं?
कालवण काय केलं पियाने?
अं,
पिया पियाने केलंय कालवण.
मटकी.
मटकी केली का?
हा.
मटकी भिजाय घातली होती तिने.
मटकी आणि हुलगं भिजायला घातलेलं पण.
कोंबार ठेवलं का ती?
हा.
हा मटकी घातली होती तिने भिजायला.
हा.
ह्या का चाललाय तिचा स्वयंपाक. माझी तब्येत जरा बिघडली भाऊ बहिणींनो, जरा ज्यादा. काय करायचं मग, बिघडल्या बिघडले. होय
वातावरणाने खूप.
पावसाळ्याचं वातावरण आहे मस्त
रात्री चांगलं भिजले का म्हणलं.
खिडक्या उघड्या ठेवून झोपल्यावर भिजताल नाही तर काय राहताल?
मी आणि शिवणी
अव रात्री लाईट गेली
पाणी आलं
गाडीवर झोपलेलो.
ताय बाराच्या पाऊस आलता ना, पाऊ एक वाजली होती आणि मला लाईट गेल्यावर सगळं हवा फिवा बंद झाल्यावर मग ह्यांनी खिडक्या बी लावल्या होत्या, मग हवा बंद झाली ना,
हा गेलं हम्म.
आणि मग पाऊस आल्यावर उघडी ठेवू कशी?
मी उठून उठली उठली मला दमच निघा नाही गरम ह्याच्यात. मी आली, कुत्र नाही बाहेर, काळ कूट पाऊस आणि इजा, आणि मी घालती चक्रा बाहेर.
मग
एखादी बाळातीन कशी गरोदर बाय बाळातीन होताना चक्रा घालते तशी. म्हणलं आता आहे ना माझं नियोजन काय बाहेर झोपायचं, पण खाट म्हणलं खाली आहे, म्हणलं पियाला उठवावं आणि खाट घेऊन यावी इकडं वर आणि झोपावं. पण म्हणलं पुरी घरात दरवाजा उघडा ठेव,
वाऱ्याचं कसलं येता कडकडत होत्या रात्री.
ही जवाराचं नाही आपल्याला हे बाकी ती जी नशिबात असेल ती होईल, ती त्याचा नाही विचार करायचा, त्याचा विचार नसतो करायचा.
भारी वाटत ना चपात्या. ते तर आहेच बाई, ते तर आहेच.
पण रात्री आणि मग परत आहे ना मी अर्धा एक तास इकडं तिकडं इकडं तिकडं केलं, परत आली लाईट.
लाईट आलती ना परत. हम्म. वातावरण शांत झालं. भारी वाटत ना चपात्या केल्या.
हा.
गहू लय भारी येते.
हम्म. भारी वाटत. नाही घसरत एवढा तरी फरशीवर. आता त्याच्या चारच खायला असेल.
हा
चार. <laughs>
मग चपातीच तेवढी असते आपली. तवाच बेल नाही, बारामतीला होती मी तवा घेतलंय, खाली तीस रुपयाचं बेल आहे. हम्म
मला लय बारकीची सवय आहे. चुनू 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 लाटायला.
पण चपाती अगं बाया बाया सोनं चुन काय करता, चपाती नादच खुळा होती त्यांची.
तेल लावायचं तुला चपातीला.
ती नाही तेल नाही लावत, तेलाच्या चपात्या मला तर नाही खावा.
नाही थोडं
हम्म, काय होतंय?
आपे याच्या पळपुटा खाली काय आहे का एखादं फडक
नाही फडकं नाही रे.
काय ग? ठीक आहे.
हा, ठीक आहे.
प्रियाला बी सर्दी झाली.
हा
हा.
तुला सर्दी झाली वाटतं.
हा
मला सर्दी की.
आपल्याला तर श्वासानाच अजिबात काय
पोळ्याला गाठते
करायच्या का मग पोळ्या?
थांब.
केल्या असत्या पोळ्या पण खाताईच कोण.
हम्म, मग काय आली की
खाऊ वाटना करूनच जीव तिबून जातोय. आपलं तर शरीर वांग्या बटाट्याशिवाय दुसरं काहीच मॅच करून घेईना बाय. खरंच म्हण. बारकी पोरगी कुठे आहे?
काय माहित.
हा
आणले होता पीठ. कोणतं? हा
कोणची होती बघ, कोणची
तिकडचं आणलेलं वाटतं.
हा
कोणाचं आणलं?
काय
ते ह्यात तुमचं पीठ टाकलं.
किती रुपये?
ह्यात आहे
हा.
पीठ संपलंय. पावसा पाण्याची दळणं फिरणं करावी लागते.
हा.
चपाती तर लय भारी लागते अहो खायला.
हम्म.
गव्हाची.
हम्म,
झाले.
हा.
तुला
गडबडीत जर स्वयंपाक करायचा असला ना तर दुईकड दोन तवा मांडायचं, इकडून उलटायची आणि इकडं फेकायची.
हॉस्टेलला बी तसंच करतात.
हा.
हा.
आणि एक जण पेशल लाटाय, एक दोघी जण, आणि एक जणीन भाजाय.
हॉस्टेलला तसंच बायाच लागत लाटायला.
दोघी तिघी जणी आहे ना लाटायला असत्यात आणि एक भाजायला असते.
सुक्की मटकी केली का पिऊ?
नाही.
मग
पैसे आहे की.
हिरव्या मिरचीची केली का?
नाही, कोंब नव्हते आले मग हिरव्या मिरची.
मग हिरव्या मिरचीची कोंब ना कोंब नसल्यावर करत नाही का?
नाही, मी हिरव्या मिरचीच नाही.
झाले. ह्या आबाळाने एक दुखाय चालू होतं ज्यादा बघा. कंबार तर असं ओढून धरतय ना, असं सरळच होऊन देत नाही. काय एक दुखणं लागलंय का माग, मानन पाटन कमरान डोकन, डोक्यावर बी लय दुखणं दुखतं ह्या दिवसात, डोकं बी लय दुखतं.
ह्या दिवसात
हा
तुम्ही त्या मुलीला चार चपात्या झाल्या.
हा
चार.
किती झाल्या ग पिया?
तिसरी असेल ना.
त्या तीन झाल्या, तीन. नाही, या तीन झाल्या.
पाच पाच
चौथी काय?
हा.
अहो लय हात आहे मला चपात्या लाटाया, चपात्या लाटाय, स्वयंपाक मला भाकरी करायला लय हात हाय लय.
हा.
कवा विचारा की पिलीला मी किती एवढ्या पिठाच्या चपात्या किती सणा सणा करते.
चपात्या लाटता येते सणा सणा. शेंगा एक दोन
चपाती भाजूस तर तर खालची चपाती तयार.
हा तयार भाकरी बी. स्वयंपाक करायला नाही बरं का मला लय ही आहे, पण त्या दुखण्यामुळंच मी जरा हे करते. फुगती फिकती का नाही?
फुगते की.
फुगती का?
अजून अशी पाहिजे अशी ती.
दोन्ही कोण लाटायची
मग कशी फुगली?
आता ती
फुगली ना
तेल लावले मी फुगली मी.
चपाती अशी मुठीत बसली पाहिजे गुबगुबीत.
हम्म.
आणि लय पाताळ चपात्या बी नाही त्या खाऊ वाटत, गोड लागत. उलीशा शिळ्या जर झाल्या तर खाऊ सुद्धा वाटायच्या नाही.
ह्या दिसत नाही तर उन्हाळ्यात होत्या तसं. त्या दिसत नाही तर
तशी जाड चपाती जरा गुबगुबीत लागते, भारी लागते.
ह्या दिसत नाही तर होत कडक. फुगतात शिळ्या चपात्या खायला नाही का म्हाताऱ्या पाहुण्यांना.
अजिबात नाही खात नाही ते. हो का इथं किती आहे शिळ, ते खात नाही अजिबात.
हम्म.
गरम गरम टाकली ना ताजी तरच खात.
सवय लावायची नाही गरम गरम.
ते बी नेऊन द्यावं लागते. इथून किती बोलावलं ना तरी येत नाही, नुसतं बघत तोंडाकडं.
आणि नेऊन देऊन बी त्याला वाडूळ खा खा म्हणावं लागतं.
नुसतं बघणार बघणार, हो का अशी बघणार. नेऊन तिथं त्या पुढं दिली ना तर पण नुसतं बघणार.
हा. बळच बळच खातोय बळच.
तोंडात द्यावा लागते.
हा
त्याला सुद्धा कंटाळा येतोय भाकरी करायचा.
बघा मग आता.
भूक लागल्यावर खातो बर का.
हम्म.
बाई ती बोंबील सुद्धा दिलं ना मम्मी त्याला, ती बोंबील हे करून आपण ते आपण हे नाही का करत, तर त्याला मी बोलवत होते बरं का, आलं बरं का, आलं बळच आलं.
हा.
<laughs> मग पाय टाकत पाय टाकत आणि त्याला म्हणलं खाई धर खा. ती कसं करतंय बघत आहे, वास घेतला आणि गेलं पळून झोका.
हम्म.
खाल्लं नाही त्यांनी काहीच. मी म्हणलं काय कुत्रं आहे बाई, बाकीच्या कुत्र्यांनी दिलं लगेच खाल्लं.
दुसऱ्या कुत्र्याने लगेच पळाला असता बरोबर.
झालं.
विक्स गोळ्या खायच्या तिला खोकला.
लावावं लागतं पुन्हा तिला.
खोकून खोकून हे होते. लावायचं तिलाच गाडीवर.
अहो तिथं सारा चिखल झालाय ना, गाड्या घसारते त्या, म्हणून तिला लाव वाट नाही.
उचल हाताने हाताने उचल तसं नाही.
दादाश्री गेली काय कामाला?
गेली. आज कॅन्सल होतं, आज कापसाची यायची वाटतं गाडी. चिखल असेल सगळं. धुणं धुत होते ना.
ती गोदाडी वाळाय घालावी अपूर्वा, ती वली झाली असती तर.
हा?
खाट्यावर टाक तिथं वाळाय.
ती गोदडी आणि ती रग नाही का एक, ती
खाट्यावर टाक, खाट्यावर तिथं वाळ.
वाळली की.
ती रग बघ बरं वाळली का?
त्यात काय वाटेल.
रोट्याच आहेत.
चहाला साखर आहे का ग?
टोपी वाळली.
हा आहे ना.
हा करायचा ना मग आणा तुपेला एक दोन कप चहा. चहा पी पितो, चहा नाही पिलो अजून जीवाला.
अकरा वाजले.
बारा वाजत आलं.
डायरेक्ट जेवायचं.
नाही ना जेवण काय माझं केलं तर केलं, नाही तर त्याला लावत गेलं दुपारचं करत.
ठीक आहे.
तसं काय गव्हात खडं फिडं नाही तर लय भारी गव्हायचं.
गहू भारी.
पायावर पडायचं बिहा
हम्म.
काय रप्पाशा सोपं आहे का? खाली ठेव, खाली तिथं दे ठेवून तिथं खाली.
आणि घास आहे. घास आहे.
त्याच्या टायमाला घासायचं, परत स्वयंपाकाला घ्यायच्या टायमाला धुवून घ्यायचं गंधा.
हम्म.
मला हात धुयाला पाणी दे त्या ह्याच्यात पाळ्यात असं पाळच दे ना.
अगं
घे ग अपूर्वा.
काय पाळ
काय उन्हाळ्यात स्वयंपाक करू वाटत नव्हता, आता जरा बरं वाटलं.
काय देऊ मम्मी?
बसूच वाटत नाही घरी. पाण्यात पाणी दे हात धुवायला तुला. पाळत दे की.
वत वत बस.
पीठ सांडलं बघ.
हा
तो की बघ पीठ सांडलं.
पीठ सांडू द्या, पण तेल नाही सांडाय पाहिजे,
तेलाने घसरत.
नाही तर पुन्हा बायला बसावं लागेल कुठं तरी.
तेलाने घसरत पाणी तेल.
पीठ सांडलेलं झाडा येईल, पण तेल दिसत नाही ना.
हम्म.
आणि दिसलं तरी तुम्हाला सांगते, तेलाचं आणि ह्याचं लय डेंजर काम आहे.
पुसलं तरी किती पण ती घसरतच.